हा सेट करणं म्हणजे आपण सोळाशे मीटर आणि आठशे मीटरसाठी आपण सगळ्यात जास्त करतो, बरोबर ना? मध्ये ताकद येण्यासाठी आपण या प्रत्येक सेट करत असतो. करताना थोडं चांगल्या पद्धतीने करा. तुमचा दिवस आजचा दिवस घालू नका. उद्या दिवस उगणार आहे, पण आजचा दिवस गेला तर परत जीवनात कधीच येणार नाही तुमच्या. त्यामुळे आजच्या दिवसाचं आजच करून घ्यायचं, बरोबर ना? काय खायचं असेल, प्यायचं असेल, काय असेल ते आज करायचं, उद्या काहीच नाही करायचं. ओके, आपल्या आपल्या सगळ्याला पाय फोल्ड ठेवायचा. ओके, आपला पाय फोल्ड फोल्ड रोटेशन करायचं. आता बघा, तुम्हाला म्हणलं होतं ट्रेट काय ठेवायचा, पण तुमच्यातले बळच काय त्याला बळच हे बळच एवढं करतो एवढं हे बळच हे नाही तुम्हाला करायचे. आठ टायर ना, तुम्ही सहा वेळा उचला, पण थोडं काळजीपूर्वक आणि वरती उचलून घ्यायला घ्यायचं. आता आपला किती आठ टायर मारायचे, बरोबर ना? आपला मारायचं मला आपला पाय ट्रेट झाला बरोबर सगळा. आपला चेस्ट पशी पाय गेला पाय पूर्ण, हे दिसतं सगळ्याला. हा आपला पाय पूर्ण पूर्ण पाय वरती येऊन हा रोटेशन झाला पाहिजे, बरोबर ना? आपण ट्रेट पाय घेतो आणि साईडला काढतो, बरोबर ना? परत ट्रेट पाय घेतो, परत साईडला काढतो. आपले सगळ्यात थोडी काय ह्या छोट्या छोट्या गोष्टीत आपण दररोज सगळेजण पळत असतो, पळून आपल्याला काहीच होत नाही. तुम्ही तिकडे सोळाशे मीटर शंभर वेळा मारण्यापेक्षा सेट एकच वेळेस करा, शंभर वेळा सोळाशे मीटर तुमचं तुमचं टाइम लागणार आहे. तुम्ही प्रत्येक जण पहिल्या टायरपासून ते शेवटपर्यंत सेट करा, मग तुम्हाला समजेल बुवा ह्याच्यामध्ये किती ताकद लागते. सगळ्यात जास्त ताकद लागते ती सेटला लागते, बरोबर? तुम्ही तिथं चार राऊंड मारला तरी काय होणार नाही. इथं एक तर तुम्ही पहिल्या स्टार्ट टू एंड पर्यंत सगळं करा. आपण त्यात पन्नास टक्के पण लावलं नाही काही, त्यातले सेट पन्नास टक्के पण नाही लावले. तुम्ही काळजीपूर्वक करा. थोडं थोडं आपण सेट वाढवतो, पण तुम्ही.